युनुस सरकार बांगलादेशमध्ये आल्यापासून पाकिस्तानची जी गुप्तहेर संघटना आहे ISI म्हणजे इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स, ही पुन्हा एकदा बांगलादेशमध्ये खूपच ऍक्टिव्ह झालेली आहे. आपण जर ISIचा इतिहास बघितला बांगलादेशमध्ये किंवा ईस्ट पाकिस्तानमध्ये, बांगलादेश स्वतंत्र झाल्यानंतर ISI संपलेलं होतं, परंतु मुजीबुर रहमान काढल्यानंतर ज्या वेळेला तिथे जनरल झिया यांचं सरकार आलं आणि त्यानंतर त्यांच्या पत्नीचं सरकार आलं, तर त्यावेळेला या भागामध्ये ISIच्या ऍक्टिव्हिटीज पुन्हा वाढलेल्या होत्या. परंतु नंतर ज्या वेळेला हसीना वाजद म्हणजे मुजीबुर रहमान यांची मुलगी यांचं ज्या वेळेला सरकार आलं, तर त्यावेळेला ISIला त्यांनी त्यांचे काम सगळं तिकडचं त्यांनी बंद केलं होतं आणि जे बंडखोरीला मदत करायचे वगैरे ईशान्य भारतातल्या, ते सुद्धा सगळं बंद केलेलं होतं. मात्र आता हसीनांना बाहेर काढल्यानंतर जे युनुस यांचं सरकार आलेलं आहे, हे अतिशय भारत विरोधी जे तत्व आहेत यांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन देत आहे. त्याच्यामध्ये पाकिस्तानचे जे वेगवेगळे मिलिटरी ऑफिसर्स आहेत ते तर पाकिस्तानमध्ये येतच आहेत, याच्याशिवाय ISI सुद्धा तिथे ऍक्टिव्ह झालेली आहे. आणि ज्या वेळेला ISI बांगलादेशमध्ये असते तर ते 2 किंवा 3 प्रकारची वेगवेगळी कामं करतात. एक तर तिथले ज्या उग्रवादी संस्था आहेत जमाते इस्लामी वगैरे, त्यांना मदत करायची आणि हिंदूंच्या विरोधात तिथे गडबड करायची, त्यांची प्रॉपर्टी बळकवायची, त्यांना मारायचं वगैरे. दुसरा तिथे जे अवामी लीग वगैरे ज्या पार्टीज आहेत की ज्या भारताच्या बाजूने आहेत आणि ज्या हसीनांच्या बाजू हसीनाची पार्टी आहे त्यांच्या विरोधात कामगिरी करायची. तिसरं, तिथे अनेक भारत विरोधी कारवायांना मदत करायची. उदाहरणार्थ या ईशान्य भारतामध्ये त्यांचा नेहमीच प्रयत्न राहतो की ईशान्य भारतातले जे बंडखोर गट आहेत त्या गटांना सुद्धा मदत करायची आणि ईशान्य भारतामध्ये पुन्हा एकदा अशांतता निर्माण करायची. याच्याशिवाय सिलिगुडी कॉरिडॉर नावाचा प्रकार आहे, जिथे म्हणजे एक निमुळता टापू आहे जिथून ईशान्य भारत जोडला जातो बाकीच्या भारताशी, तर तिथे सुद्धा ते घातपात वगैरे अशा कारवाया करत असतात. पण त्यांची जी सर्वात मोठी जी कारवाई असते ती म्हणजे भारत विरोधी तत्वांना मदत करायची, नंबर 1. दुसरं, जे बांगलादेशी घुसखोर भारतामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात त्यांना मदत करायची, त्यांना थोडंसं ट्रेनिंग द्यायचं, भारतात कसं जायचं हे शिकवायचं. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करून ISI आणि त्यांचे जे एजंट्स आहेत हे बांगलादेशमध्ये भारत विरोधी ज्या कारवाया आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात मदत करतायत. आपल्याला कल्पना असेलच की आता पुढच्या काही महिन्यामध्ये भारताचा जो वेस्ट बेंगॉल नावाचा जो भाग आहे तिथे आता निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकांमध्ये सुद्धा गडबड करण्याचा यांचा हेतू असेल. आणि एवढंच नाही तर हे जे असतात.
ISI यांनी अनेक खोटे मतदार, फेक वोटर्स हे तिकडनं पाठवतं बांगलादेशमधून, की जे वेस्ट बेंगॉलमध्ये जातात आणि तिथे जाऊन वोटिंग करतात. म्हणजे खोटे वोटर्स बनवून बांगलादेशमधून त्यांना पाठवून जो वेस्ट बेंगॉलमधलं जे इलेक्शन आहे तिथे मोठी गडबडी निर्माण केली जाते. आणि आपल्याला माहिती आहे की वेस्ट बेंगॉलमध्ये आज 1 कोटीहून जास्त जे वोटर्स आहेत ते खोटे असावे आणि त्यांना काढण्याकरता सरकारने तिथे SIR म्हणजे systematic revision of electoral roll हा प्रकार सुरू केलेला आहे. परंतु जे करतात, म्हणजे हे ज्यांनी इलेक्शनचे रोल चेक करायचे, मतदारा याद्या चेक करायच्या, मतदाराच्या घरी जायचं आहे, त्यांना पश्चिम बंगालमध्ये जाताना त्यांना खूप भीती वाटते, त्याच्यामुळे त्यांना त्यांचं काम करता येत नाही. आणि आपण पेपरमध्ये बघितलंच असेल की मला वाटतं 2 किंवा 3 BLO हे बंगालमध्ये मारले गेलेले आहेत. तर ज्याच्यामुळे जर ही मतदार याद्या जर अपडेट करायच्या असतील, त्यातल्या बांगलादेशींना जर काढायचं असेल तर या BLOना अर्ध म्हणजे CAPF जे सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेस असतात त्यांचं प्रोटेक्शन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हे तिथे काहीही काम करू शकणार नाही. तर थोडक्यात ISI, Pakistan आणि बांगलादेश यांची ऍक्सिस मिळून ते भारताविरुद्ध वेगवेगळ्या प्रकारची गडबड करून भारताच्या ईशान्य भारताला, पश्चिम बंगालला अस्वस्थ करण्याचा प्रयत्न करतायत की जे भारताकरता घातक आहे. परंतु लक्षात असावं की त्यांच्याकडनं एवढं पण घाबरून जायचं कारण नाही. त्यांना जे ईशान्य भारतात जे बंडखोरी जी त्यांना वाढवायची होती ती वाढवण्यात त्यांना यश मिळालं नाहीये. मात्र घुसखोरी ही होते आहे, तर त्याकरता आपल्याला जरा लक्ष ठेवावं लागेल. आणि इलेक्शन्समध्ये अनेक खोटे मतदार येत आहेत, त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. आणि याच्याशिवाय जो गोंधळ पश्चिम बंगालमध्ये माजलेला आहे त्याच्यावरती लक्ष ठेवावं लागेल. तर आपण ISIच्या ज्या कारवाया पश्चिम बंगालमध्ये होत आहेत, याच्याशिवाय बांगलादेशमध्ये होत आहेत, ते कमी करण्यामध्ये आपल्याला यश मिळेल आणि पश्चिम बंगालमधली जी इलेक्शन्स आहे ती चांगली होतील. आणि येणाऱ्या काळामध्ये जी तत्व भारत विरोधी काम करतात बांगलादेशमध्ये त्याच्या विरुद्ध सुद्धा कारवाई करण्यामध्ये आपल्याला यश हे मिळायला पाहिजे. मी इथेच थांबतो. जय हिंद.